शिवाजी महाराज की नारायण राणेंचा कोंबडी चोर नारायण राणेंचा.
या ठिकाणी जमलो आहोत ते निश्चितपणाने एका अशा व्यक्तीचा निषेध करण्यासाठी की ज्याला खरोखरच माणूस म्हणण्याजोगे किंवा संस्कार ज्याच्यावर झालेत की नाही हा प्रश्न पडला आहे. कारण नारायण राणेंचे चिरंजीव स्वतः जे आता आमदार आहे निलेशजी राणे, त्यांचं वक्तव्य जे आपण परवा पाहिलं असेल टीव्हीवर, तर कुठल्याही व्यक्तीला एक प्रचंड चीड की ज्या पित्याला या समाजामध्ये आणण्याचं, त्याला मोठं करण्याचं, ज्यांच्या आशीर्वादाने आपण मोठे झालात, आज तुम्ही हे मंत्री झाला, आमदार झालात, खासदार झालात, या राज्याचे मुख्यमंत्री पद तुम्ही भूषवलं, ज्या चार अक्षराने तुम्हाला मोठं केलं त्या अक्षराची तुम्ही लाज राखली नाही, तुम्ही वाटेल ते बनायला लागलात. असे तुमच्यावर संस्कार की प्रशासनामध्ये सुद्धा या ठिकाणी कलेक्टर असो, कमिशनर असो, त्यांना देखील ते असे समजतात जणू काय आमच्या घरात भांडी घासायला ठेवलेले नोकर आहेत. अशा पद्धतीची वागणूक या व्यक्तीला करण्याची धाडस ज्या पद्धतीने त्याने दाखवलं, त्याला हे ठाऊक नाही की ही शिवसेनातला शिवसैनिक पेटून उठला तर आज जी सुरुवात झालेली आहे, जी ठिणगी पडलेली आहे, त्यांनी जे केलेलं वक्तव्य आहे त्यांनी एकदा रस्त्यावर यावं आणि आता फिरून दाखवावं. त्याने जर खरोखर त्याच्यामध्ये मताची अवलाद असेल तर त्याने या रस्त्यावर येऊन फिरून दाखवावं. शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये आम्ही उभे आहोत, या ठिकाणी त्यांनी यावं, आमचं आव्हान आहे शिवसेना नारायणगाव नाही तर जुन्नर तालुक्याच्या वतीने आणि मी जिल्हा परिषदेच्या वतीने सांगते, एक महिला आणि माझ्या सोबत असणाऱ्या माझ्या सर्व शिवसैनिकांबरोबर आज या ठिकाणी आमचं आव्हान आहे की त्यांनी रस्त्यावर उतरावं आणि त्यांनी बोलावं. जे वक्तव्य त्याने पडद्याच्या मागे केलं आहे ते आता पुढे यावं, रस्त्यावर उतरावं. त्याने सांगितलं ना की माझं तोंड बंद आहे आणि मला तोंड उघडा लावू नका. आम्ही आव्हान देतो की तुम्ही समोर या, आम्ही समोर येतो. तुम्हाला आमच्या नेत्यांची गरज नाही बोलायची, आम्ही शिवसैनिक पुरेसे आहोत. हे आज या ठिकाणी मी जिल्हा परिषदेच्या वतीने, पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने आणि संपूर्ण महाराष्ट्र महिला आघाडीच्या वतीने आव्हान देते आणि निश्चितपणाने त्यांनी केलेल्या वक्तव्याचा, त्याच्या या नामुष्कीपणाचा या ठिकाणी धिक्कार करत आहोत. आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी निलेश राणे यांचा धिक्कार, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. निलेश राणेंचा, चोर नितेश राणेंचा. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. निलेश राणे मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. निलेश राणे मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.